रस सेवन करताना त्याला दिवस मावळला. दिवस मावळल्यावर वाटलं बरं झालं, म्हणला आजचा दिवस इथंच मुक्काम. भृंगाही आम्ही जसे संसारामध्ये गुंतून गेलो तसं तो रस सेवन करण्यामध्ये गुंतून गेला. तो कसा पहा, मग त्या कमळामधून त्या कमळाच्या पाकळ्या करून कमळ कमळाच्या पाकळ्या करून भुंगरा भुंगा निघू शकला नसता का हो? निघू शकला असतो असता. कारण का, रामायणामध्ये चंद्रसेनेचा पलंग कोरला. कोणी कोरलं? भृंग्यानं कोरलं. नवनाथ ग्रंथामध्ये मैनावतीची मांडी कोरलं. कोणी कोरली? भृंग्यानं कोरली. मग तो भृंगा त्या फुल कमळाचं पाकळ्या करून निघू शकला नसता का हो? निघू शकला असता. पण तो त्या रससेवन करण्यामध्ये असा गुंतून गेला, असा गुंतून गेला की त्याला भानच धरायला नाही की दिवस मावळला, आता ह्याचा कमळ.